मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008. माझा व्हॉट्सअप नंबर आणि मोबाईल नंबर एकच आहे, 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. मी स्वतः मार्गदर्शन करतो, इतर कोणीही मार्गदर्शन माझ्यामार्फत करत नाही. प्रत्यक्ष भेट घ्यायची असेल तर अगोदर मोबाईल करून नंतरच यावं. रावेरला आल्यावर आपल्याला काही अडचण असल्यास मोबाईल करावा. माझं कार्यालय लक्ष्मीनारायण मंदिरच्या मागची बाजूला आहे. लक्ष्मीनारायण मंदिर सराफ बाजारात विक्रम बोरकर ज्वेलरच्या समोर आहे आणि लक्ष्मीनारायणच्या रांगेमध्ये लगेच लागून विक्रम बोरकर हे पण मोठं शोरूम सोन्या चांदीचं आहे. यांच्या आतमध्ये जाऊन आपण विचारणा करावी. बाहेर उभे राहून किंवा इतरांना विचारण्याची गरज नाही. ही माझीच कार्यालय ज्वेलरची शॉप आहे. असो, आज 10 तारीख शनिवार, नाशिक येथून मी हा व्हिडिओ प्रसारित करत आहोत. सकाळचे 6 वाजलेले आहे. स्नानविधी आटोपली, मातेचं पूजन पण आटोपलेलं आहे. हा फोटो माझा सदैव माझ्यासोबत असतो आणि पूजन करून मग आपण कार्य करीत असतो. आजचा विषय नवीन आहे. तो असा विषय आहे की माता कामाख्या देवी विषयी गैरसमज लोकांमध्ये फार आहे. काहीही माहिती नाही आपल्याला, आपण त्याचा अभ्यास केला नाही आणि असं देवी देवताबद्दल बोलणं, दूषण देणं हे कितपत चांगलं आहे, हा एक प्रश्न माझ्यापुढे उभा राहिला. माता कामाख्या देवी ही प्रथम आलेली देवी पृथ्वीवर आहे.
तिच्याच गर्भातून, तिच्याच अंगातून आपणा सर्वांची उत्पत्ती झालेली आहे. तिनेच आपल्याला जन्म दिलेला आहे आणि प्रत्येक आई ही कामाख्या देवी आहेच स्वरूपात. आता कामाख्या देवी आसाम गुवाहाटी या ठिकाणी आहे, नीलपर्वतावर. मी तिथे 4.5 वर्ष माझी पत्नी पण होती. मासिक पाळीविषयी कित्येक भ्रम आहे. बाईंना दूर ठेवलं जाते, तिला अशुभ अशुद्ध समजलं जाते. हा गैरसमज तिथे दूर केला जातो. माझ्या पत्नीने मासिक पिरियड असताना तिला माता कामाख्या देवीचं दर्शन प्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष पूजनाचा मान अनेकदा मिळाला होता. आणि मी धन्य झालो, ती तर धन्य फार झालीच. म्हणून समस्त स्त्रियांनी, महिला वर्गांनी आपल्याला मासिक पाळी आणि पिरियड येत असेल तर आपण दूर राहू नये. स्वयंपाक पण करावा, देवी देवतांचं पूजन करावं, सर्व ठिकाणी जावं, आपण नेहमीप्रमाणे करावं. स्वच्छता आपण तर नेहमीच ठेवतच असतो, त्याबद्दल वाद नाही. माता कामाख्या देवी ज्या वेळेला त्यांना मासिक पिरियड येते त्यावेळेला त्यातील मासिक पिरियडचं जो स्राव आहे तो मस्तकी लावण्याचं भाग्य माझ्या पत्नीला मिळालं, मला पण मिळालं. आम्ही न्हावून निघालो आणि कृत्यकृत्य झालो. स्वर्गीय आनंद प्राप्त झाला, समाधान सुख प्राप्त झालं, आरोग्यात सुधारणा झाली, यशस्वी झालो, बुद्धी तेज झाली, प्रगती झाली. अजून काय होतं? कारण माईचं अंग, आईचं अंगाचा स्पर्श याच्याशिवाय दुसरं कुठेही भाग्य नाही. सोन्याचा डोंगर असला, हिरे माणके मोठे असली तरी शून्यवत आहे. आणि म्हणून आईला सर्वश्रेष्ठ मान दिलेला आहे. गणेशांनी माता पित्यांना नमस्कार केला, पूजन केलं, प्रदक्षिणा घातली. आपण कधी प्रदक्षिणा घातली आई वडिलांना? नाही. काहीही माहिती नसताना जे दुसरे करतायत त्यांना पण न करू देताना, कारण त्यांच्या मनात आहे की हे मोठे झाले तर मग कसं होईल, हा त्यांचा दुष्ट हेतू त्यांच्या मनात आहे, म्हणून ते वाईट भावना दुसऱ्याविषयी किंवा यंत्राविषयी किंवा इतर विषयी देवी देवतेविषयी पसरवत असतात, हे लक्षात घ्या. आपलं भलं व्हावं हा त्यांचा उद्देश मुळीच नसतो. आपलं कल्याण व्हावं अशी त्यांची मुळीच इच्छा नसते. आपल्याला लाभ मिळावा असं त्यांची मनोकामना मुळीच नसते. उलट लाभापासून दूर जावं, त्यांना लाभ मिळू नये, प्रगती मिळू नये, धनलक्ष्मी मिळू नये, मुलाबाळावर संकट यावं, आरोग्य बिघडावं, धंदा चालू नये, नोकरी लागू नये, विवाह होऊ नये, संतती होऊ नये, असे हे दुष्ट भावनेचे लोकच असे प्रचार करतात आणि आपल्याला सांगतात. असं त्यांनी सुरुवात केली तरी त्यांचं तोंड तिथेच बंद करायचं, दुसरा पुढचा शब्द तुम्ही बोलू नका असं सांगायचं. कारण हे दुष्ट ऐकणंसुद्धा पापच आहे. उकिरड्याहून चालणंसुद्धा पाप आहे, तर आपण दुरून जातो. आपले सख्खे नातेवाईक असले तरी, रक्तसंबंधित असले तरी त्यांना रोखलं पाहिजे. माता कामाख्या देवी ही प्रथम आलेली देवी आहे, शिवपार्वतीची पत्नी आहे आणि ती अघोरी विद्येची कारक आहे असं कोणी सांगितलं? कोणा कुठे लिहिलेलं आहे? एक आपल्या गावामध्ये सगळंच आहे, उकिरडा आहे, संडासी आहे, गटारी आहे, खुनी लोक आहे, पापी लोक आहे, सगळं आहे, मनाच्या विरुद्ध चालणारे लोक आहे, म्हणून ते गाव खराब असते का? आपल्या घरातच संडास आहे म्हणून आपलं घर खराब आहे का? तसंच त्या ठिकाणी रात्री 12 ते सूर्योदयाच्या आत अघोरी विद्येकारक साधना करत असतात, तो त्यांचा भाग आहे, आपला नाही. देवीचा त्याच्याशी काही संबंध नाही आहे, अणुमात्र संबंध नाही आहे. त्या ठिकाणी ते घडते एवढं मात्र. मशानभूमी रावेरातही आहे, मशानभूमी प्रत्येकात आहे, मशानभूमीच्या आजूबाजू लोक राहत आहे, म्हणून आपलं घर वाईट नाही, आपलं गाव वाईट नाही. आई कधीच वाईट नसते आणि आई असं कृत्य कधीच करत नसते. म्हणून माता कामाख्या देवींचे फोटो घरात लावणं निषिद्ध नाही. उलट मूळ स्थानाचं पूजन आपण नेहमी करतो म्हणून आपली प्रगती होईल, आपल्याला आईचा आशीर्वाद मिळेल, आईची सावली आपल्या घरावर, आपल्या लेकरावर, आपल्या मुलावर, पतीवर, पत्नीवर, आजीवर, आजोबावर, सर्वांवर, कुटुंबीयावर राहील. म्हणून माता कामाख्या देवीचा फोटो यंत्र ही सिद्धी लावलीच पाहिजे.
लावलीच पाहिजे, कारण ते मूळ स्थान आहे, मूळ देवीचं स्थान आहे. जसं घराण्याची आपली मूळ देवी आहे त्याच्यासमोर दुसरी नाही. घराण्याचं पूजन अर्चन आपल्याला करणं फार बंधनकारक आहे. प्रथमच आपण आपली देवी आहे, कुलदेवता आहे, कुलदेव आहे, परंपरा आहे, सणवार आहे, ते पहिले प्रथम करायचं, नंतर बाकीचं. 33 कोटी देवाचं पूजन कोणतं करायचं, काय करायचं, याच्यात हे प्रथम करायचं. कारण आपलं त्याच्याशी संबंध आहे, रक्ताचा संबंध आहे, कुळाचा संबंध आहे, गोत्राशी संबंध आहे. बाकीच्यांचे फोटो गिटो मूर्त्या गिरत्या असेल त्यांचा आपला काडीचाही संबंध नाही. म्हणूनच 33 कोटी देवाची निर्मिती संस्कृतीत केली गेलेली आहे. हा भेद आहे. इतरांमध्ये एकेश्वरवाद आहेत, त्यांना हे पाहण्याचं करत नाही, पण एकेश्वरावर श्रद्धा पूर्ण ठेवत असतात आणि ठेवलीच पाहिजे. म्हणून हा अनेकांना काहीही माहिती नाही, काहीही माहिती नसत असताना त्याच्याविषयी बोलणं, माहिती सांगणं की आम्ही फार तज्ज्ञ आहो, आम्हाला फार समजते. 2 पुस्तकं धार्मिक वाचले नसतील, पंचांगसुद्धा धड यांना पाहता येत नसेल, अमावस्या कधी सुटते कधी मिटते, नक्षत्राचे देवता कोणते, तिथीचे देवता कोणते आहे, ज्ञान काहीही नसताना तुम्हाला शाळेच्या डिग्री असतील, PhD असाल, काही उपयोग नाही धर्माच्या बाबतीत. ते बौद्धिक ज्ञान आहे, त्याला काही अर्थ नाही. बुद्धीचं ज्ञान, बौद्धिक ज्ञानाला शून्य किंमत आहे धर्मशास्त्राप्रमाणे. विद्या असायला पाहिजे. विद्या आणि बुद्धीमध्ये फार मोठा फरक आहे. बुद्धी ही व्यवहारवादी आहे. बुद्धी ही बाप बेट्याशी व्यवहार करायला लावते आणि विद्या म्हणतात नाही माझे वडील आहे, माझ्या वडिलांनी मला आज थापड मारली तरी चालेल, मी ऐकून घेईल, खाली मान लावून मी त्यांचा नमस्कार करेल, कारण ती उत्पत्ती आपली आहे, आई आहे ती आपली, तिला अधिकार आहे. कायद्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला न्यायनिवाडा करताना जज साहेब करतात कायद्याच्या पुस्तकाप्रमाणे, दंडविधानाप्रमाणे, संविधानाप्रमाणे, परंतु कायद्याचा खरा अधिकार हा आपल्याला जो असतो तो आईवडिलांना असतो. कारण मूळ मूर्ती त्यांनी घडवलेली आहे, मूळ तत्व ते आपल्याला आहे. त्याच्याशी चरणामृत पिणं आपलं भाग्य आहे, घेणं आपलं रिवाज आहे, आपली पवित्रता आहे, पूजन करणं आपलं काम आहे, श्रद्धा ठेवणं आपलं काम आहे, त्यांची सेवा करणं आपलं काम आहे.
लहानपणापासून आपल्याला बोलणं चालणं शिकवण्यापासून विष्ठा धुण्यापावतर, लघवी संडास करण्यापावतर जे शुद्धता देतात ते आईवडील देतात. आणि म्हातारपणी तुम्हाला हे का करता येत नाही? दुसऱ्यांकडनं करून घेण्यापेक्षा आपण स्वतः आईवडिलांचं म्हातारपणी सेवा शुश्रूषा करणं त्याच्यासारखं जगात कुठलंही नाही. पुंडलिकांनी सांगितलं होतं, मी आईवडिलांची सेवा करतोय, त्या विटेवर तुम्ही बसा, उभे राहा. हे खरे आपल्याला सांगितलं साधू संतांनी. वर्तमान साधू संतांच्या नादी तुम्ही लागाल तर ते पैसे कमवणारे धंदे आहे, त्यांच्यापासून काय ज्ञान मिळणार आहे? तुम्हाला आचरण करायचं आहे तर संत तुकाराम बघा, संत ज्ञानेश्वर बघा, संत पुंडलिक बघा, संत एकनाथ बघा, संत गाडगे बघा, संत नरहरी बघा, नारायणराव बघा, गोरा कुंभार बघा, संत शेनू बघा. प्रत्येक जाती धर्मामध्ये संत झालेले आहेत आणि संत हे श्रेष्ठ आहे, त्यांना देवाचं दर्शन दिलेलं आहे. महाराजांना देवाचं दर्शन दिलं नाही, ते उपासक आहेत. जसं आपण उपासक आहे त्याच तर्फेचे ते उपासक आहे, पण त्यांची कीर्ती जास्त आहे, आपण थोडं मर्यादित आहोत म्हणून. देवाचं स्थान हे सर्वश्रेष्ठ आहे, त्याच्यानंतर संत आहे, त्याच्यानंतर महाराज आहे. चंद्रगुप्त मोठे, बादशाह, शहनशाह, राजे, सरदार, अशाप्रमाणे मान्यवर हे मंडळी असतात. असं असताना पुनश्च एक आहे की माता कामाख्या देवीचं दर्शन आपण नित्य घ्यावं. माता कामाख्या देवीच्या अंगावरचा कपडा आपल्याला मिळाला तर लखलाभ आहे. माता देवीच्या अंगावरील कुंक आपल्याला मिळालं तर फार उत्तम आहे. भाली कपाळी लावावं. प्रत्येक सुनांना, प्रत्येक स्त्रियांना मी सांगू इच्छितो, आपले पती हे सौभाग्य त्यामुळे तुम्हाला लाभलं असेल, परंतु खरं सौभाग्य लाभलं आहे त्यांच्या जन्मजात्यामुळे. त्यांनी त्या मुलाला जन्म दिला नसता तर तुम्हाला पती कसा लाभला असता? मग जन्म देण्याचं मूळ आपण लक्षात घेऊन त्यांची सेवा आचरण करणं हे प्रत्येक सुनबाईचं कर्तव्य आहे.
ज्यावेळेला आंब्याचं झाड असते, बोराचं झाड असते, रामफळाचं, सीताफळाचं, चिकूचं झाड असते, तर आपण पिंपळाचं झाड असते, वडाचं झाड असते, तुळशीचं झाड असते, तर आपण पहिले बुंद्याच्या ठिकाणी पूजन करत असतो, तिथे पाणी घालत असतो, तिथे खत घालत असतो, तिथे संरक्षण करत असतो. आणि हे झाड, हा बुंदा म्हणजे आपली आई आहे, आपले वडील आहे. म्हणून हिंदू संस्कृतीमध्ये वृक्षपूजन सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आई वडीलसुद्धा हे वृक्ष आहे, बुंदा आहे, जड आहे. आणि ही जडेला पाणी घालणं म्हणजे त्यांची सेवा करणं, शुश्रूषा करणं, स्नानविधी करून देणं, त्यांच्या इच्छाप्राप्ती करणं, हे प्रत्येक मुलाचं आणि सुनबाईचं, मुलींचं, सर्वांचं कर्तव्य आहे. आणि या कर्तव्यापासून तुम्ही दूर गेले तर तुम्ही निश्चितच भाग्यापासून दूर जाल. झाडापासून दूर गेलं म्हणजे ऊन लागेल, संरक्षण मिळणार नाही. आणि झाडाजवळ लागलं तर तुम्हाला स्नेह मिळेल, प्रेम मिळेल, फळं मिळेल, सावली मिळेल, थंडावा मिळेल, आयुष्य वाढेल. म्हणून आदिवासी लोकांचं जीवन आयुष्य सुखकर असते, ते निसर्गाच्या सान्निध्यात असतात, म्हणजे आईवडिलांच्या सान्निध्यात असतात. म्हणून आपल्याला ज्याच्या घरी आई वडील माता पिता त्यांच्याच घरी लक्ष्मी वास करी. वृद्धाश्रमावर बंदी आणायला पाहिजे सरकारने आणि प्रत्येक मुलावर सक्ती केली पाहिजे. आणि जे काही आईवडिलांना वागवत नसतील त्यांची नोकरीसुद्धा काढून घेतली पाहिजे. काही ठिकाणी आईवडिलांच्या नियमितपणे त्यांच्या खात्यात जमा होण्याचे योग करणं भाग आहे. सरकार वृद्ध लोकांना सोयी सवलती देते, परंतु त्यातही ज्यांना काही पेन्शन मिळते, काही थोडेसे उद्योग करतात, त्यांना मिळत नाही. हे चुकीची गोष्ट आहे. आईवडिलांची तब्येत चांगली आहे, आईवडील कमवत आहे म्हणून मुलाने त्यांची सेवा करू नये असं नाही. वृद्धांकडनं तुम्ही मतदान घेतात, ते मतं तुम्हाला देतात म्हणजे तुमचं कर्तव्य आहे, ते पण तुमचे आईबाप आहे. सरकारचे आईबाप कोण? सरकार आईबाप राहिलेलं नाही. सरकार प्रत्येक गोष्टीचे चालतानाचे टोल टॅक्सच्या रूपाने पैसे घेते, पाणी विकत देते, राहणे आपलं घर आहे पण आपल्याकडून टॅक्स घेते. प्रत्येक वस्तूवर टॅक्स वसूल करणारे हे सरकार आहे.
म्हणून ते मायबाप कुठे राहिलं? मायबाप कधीच टॅक्स घेत नाही मुलाकडनं. म्हणून मायबाप म्हणणं हे सरकारविषयी गैर आहे असं मला वाटते. आई वडीलच हे आपले आहे, त्यांची सेवा शुश्रूषा करणं आपलं कर्तव्य आहे. ते पूजन आहे, प्रथम पूजन त्यांचं, नंतर मग विठोबाचं. पुंडलिकाने आपल्याला हा धडा घालून दिलेला आहे, गणपतीने हा आपल्याला घालून दिलेला आहे. तुम्ही अष्टविनायक करत असाल आणि आईवडिलांना तुम्ही सोबत नेत नसाल तर ते अष्टविनायक यात्रा कधी पूर्ण होणार नाही. नर्मदा परिक्रमा करत असताना तिथे आई आहे, माऊली आहे आणि तुम्ही सोबत आईवडिलांना नेत नसाल ते नर्मदा परिक्रमेचं पुण्य तुम्हाला लाभणार नाही. घरात यंत्रसिद्धी माता कामाख्या देवीसारखी प्रथम देवी उत्पत्तीची ही आहे. दक्षराजाची ही पुत्री होती, 16,000 वर्ष तपश्चर्या केली आणि नंग धडंग असणारे महादेवाशी लग्न तिनं हट्ट धरला आणि महादेवाला झुकवलं आणि महादेवाशी लग्न केलं. घर नाही दार नाही अशी ही महानताचा असणारी सती पार्वती माता पुढे तयार झाली. यज्ञात उडी तिने का मारली तर प्रत्यक्ष वडिलांनी पतीचा शंकराचा अपमान केला. शंकरांना कळलं, तांडव नृत्य त्या ठिकाणी केलं. तिने त्या संतापाच्या भरामध्ये यज्ञामध्ये उडी मारली. ते पाहून त्यांनी ते प्रेत कलेवर घेतलं आणि तांडव नृत्य सुरू झालं. पृथ्वी आकाश सर्व नष्ट होण्याच्या मार्गावर असताना श्री विष्णूंनी त्या सतीचे तुकडे केले, 51 तुकडे केले. आजही अस्तित्वात आहे, नाशिकला आहे, नैनादेवीला आहे. आणि इथे योनीचा भाग, माय अंगाचा भाग, जिथे उत्पत्तीचा भाग पडला आहे तेच आहे माता कामाख्या ठिकाण. नंतर ती सती रूपात आली होती. आता सती रूपाच्या नंतर पार्वती रूपात झालं, हा अवतार आहे, हे लक्षात घ्या. पार्वतीचं रूपाचं पूजन तुम्ही करता आणि कामाख्या देवीचं पूजन का करत नाही याच्यातला मधला गाभा तुम्हाला कळतो आहे का? ज्या वेळेला तुम्ही पार्वतीचं पूजन करतात, शंकर पार्वतीचं, त्याच वेळेला माता कामाख्या हे मुख्य रूप आहे पार्वतीचं, आणि त्या मुख्य रूपाचा तुम्ही बोलले तरी तिच्याविषयी तो अपमान होईल. आपल्याला काही ज्ञान नसताना काही आपण प्रगाढ पंडितता दाखवणं चांगलं नाही. मलाही काही समजत नाही, मी ज्ञान नाही, मी पंडित नाही, शास्त्र नाही, मी छोटासा विद्यार्थी असं सांगतो. परंतु ज्या वेळेला आईवडिलांविषयी काही कोणी बोलते, काही बोलते, माझ्या मित्रपरिवाराविषयी बोलते, तरी मी मात्र मात्र मी तिथेच तोंड दाबतो की माझ्या याच्या पुढे सांगू नका. तुळशीराम देवराम धांडे टेलिफोनचे साहेब होते आणि आम्ही होतो. शेवट पावथरामची मैत्री चालली. लोकांनी पैजा लावला की यांची मैत्री तोडू.
धांडे साहेबांविषयी कोणी मला सांगितलं तर मी त्यालाच थांबत होतो, मला सांगू नको. माझ्याविषयी धांडे साहेबांना सांगत होतो कोणी, तेही म्हणत होते मला आम्हाला सांगू नको. म्हणून अखेरपर्यंत तेही स्वर्गवासी झाले. आमची अखंड मैत्री होती. म्हणून आपल्याला दुसरा असा दुविचार देणारी मंडळी असेल ना, तर त्यांच्या मनात ते वेगळे भावना असतात. आपल्या कल्याण होणे, आपल्याला लाभ मिळू नये अशी त्यांची भावना असते. शुद्ध भावनापोटी असं कोणीही सांगत नाही आणि देवी देवतांविषयी बोलत नाही, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्या आईविषयी, आपल्या वडिलांविषयी जर कोणी म्हणत असेल, सासू सासऱ्याविषयी म्हणत असेल, तर त्याचं तोंड तिथेच ठेचलं पाहिजे. कारण हे आपले पूज्य आहे, आपण त्याची उत्पत्ती आहे, आपण त्यांच्या संपत्तीवर वागतो. आपल्याला सौभाग्य प्राप्त झालं आहे सुनांना ते सासू सासऱ्यामुळे, मुलामुलींना जन्म दिला आहे आईवडिलांमुळे. त्यांचा अपमान कधीही सहन करू नका. आणि अशी जी मंडळी आहे ती घातक आहे. अशी मंडळी कोणी असो, आपल्या नात्यातली असली, एखाद्या भावाने, एखाद्या वहिनीने, एखाद्या देराणीने आईवडिलाविषयी सांगितलं की असं म्हटलं, तसं म्हटलं, तसं म्हटलं, बिलकुल सांगू नये. अशा ठिकाणी जर असेल तर नातं तुटलं तरी चालेल, पण आई वडील सासू सासऱ्याविषयी ऐकणं म्हणजे नरक प्राप्ती करणं, दुर्गंधी प्राप्त करणं. कारण असं ऐकण्याने शरीराची हालचाल, मेंदूची हालचाल वेगळे तऱ्हेने होते, म्हणून त्याबद्दल आपल्याला पाहायला पाहिजे. म्हणून हाच इथेच विराम देऊया. पुढच्या व्हिडिओत अधिक आपण सांगण्याचा मार्गदर्शन करेल. हा व्हिडिओ सर्वांना तुम्ही अधिकाधिक दाखवा, फार महत्त्वाचा आहे. असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. पुनश्च माझी ती गुरु होती, म्हणून माझी गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आजचा कार्यक्रम समापन करूया.